सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA LIFESTYLE चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील ही स्वामीचरणी प्रार्थना. आपण सर्वजण स्वामी सेवेकर आहोत आणि आपल्या स्वामी समर्थांविषयी माहिती असणं प्रत्येक स्वामी भक्ताला खूप आवश्यक आहे. तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये स्वामी समर्थांविषयी माहिती सांगणार आहे की आपल्या स्वामी महाराजांचा जन्म कसा झाला किंवा आपल्या स्वामी महाराजांच्या लीला, स्वामींचे विचार हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपले स्वामी महाराज हे अक्कलकोटचे स्वामी समर्थ म्हणून ओळखले जातात. स्वामी महाराजांच्या अनेक लीला सुद्धा खूप प्रसिद्ध आहेत. स्वामी महाराज हे आपल्या जगाचे पालनहार आहेत, म्हणजे जगाचे पालन करता करविता सर्व हे स्वामी समर्थ आहेत. पूर्ण ब्रह्मांड हे आपल्या स्वामींचं आहे. त्या स्वामी महाराजांविषयी माहिती असणं प्रत्येक स्वामी भक्ताला खूप महत्त्वाचे आहे. तर मी तुम्हाला सांगते की स्वामी महाराजांचा जन्म कुठे झाला. कर्दळीजवळील शैलमजवळील आंध्र प्रदेशात स्वामी महाराजांचा जन्म झाला असं स्वामींनी स्वतः सांगितलेलं आहे. स्वामी महाराज हे भगवान दत्तात्रयांचे तिसरे अवतार मानले गेले आहेत आणि आपल्या स्वामी महाराजांनी अनेक अवतारही घेतलेले आहेत, पण तरी सुद्धा आपण आपल्या स्वामी समर्थ याच नावाने त्यांना ओळखतो. स्वामी महाराजांचा खूप छानपैकी एक सुंदर वाक्य आहे बघा, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. हे स्वामी महाराजांचं वाक्य आहे आणि हे प्रत्येक भक्ताला अगदी कोणतं पण संकट असो त्या संकटातून बाहेर काढण्यासाठी हे वाक्य खूप उपयुक्त पडतं. स्वामी महाराज हे अक्कलकोटमध्ये कधी आले हे मी तुम्हाला सांगते. स्वामी महाराज अठराशे छप्पन्न साली मंगळवेढ्याहून अक्कलकोटात आले आणि अक्कलकोटमधल्याच एका गावामध्ये म्हणजे खंडोबा मंदिर या मंदिरामध्ये त्यांनी वास्तव्य केले. तर ते त्यांनी अक्कलकोटमध्ये खूप वर्ष त्यांनी वास्तव्य केले. स्वामी महाराजांनी अक्कलकोटमध्ये खूप वर्ष वास्तव्य केले ह्याच्यासाठी कारण तिथले एक त्यांनी त्यांना त्यांची तिथली जी माणसं होती, जी लोकं होती बघा, त्यांच्यासोबत त्यांचे एक जिव्हाळ्याचे नाते निर्माण झालेले अक्कलकोटमधील. आणि अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थ महाराजांचे अनेक लीला, अनेक अवतार जे त्यांनी घेतलेत त्याविषयी खूप अशी खूप माहिती आणि प्रख्यातिका प्रसिद्ध आहेत बघा. म्हणजे खूप प्रकारे त्यांनी लोकांना अनेक प्रकारे अक्कलकोटमध्ये राहून मदत केली, लोकांना आध्यात्मिक मार्ग दाखवून दिला. लोकांना त्यांनी खूप प्रकारे कशा प्रकारे प्राणीमात्रावर दया करायची, सर्व धर्म हा समभाव असतो याविषयी त्यांनी अक्कलकोटमध्ये प्रत्येक भक्ताला, प्रत्येक लोकांना सांगू सांगितले. स्वामी महाराजांचे प्राणीमात्रावर खूप प्रेम होते. त्यांनी प्रत्येक लोकांना सांगितले की प्राणीमात्रांवर दया करा, सर्व धर्म हा समभाव आहे. म्हणजे त्यांनी कोणतेही धर्म जात कधीसुद्धा स्वामींनी मान्य केले नाही. त्यांच्या मना म्हणजे त्यांच्यासाठी सर्व लोक हे समानच असायचे. त्यामुळे त्यांनी सर्व भक्तांना सांगितले की कोणत्याही प्रकारचा धर्म जात तुम्ही मानू नका. सर्व भक्त सर्व लोक हे समान जातीचे असतात, त्यामुळे कधीही भेदभाव करायचा नाही असं त्यांनी अनेक लोकांना त्यातून प्रवचनातून सांगितलं. स्वामी महाराज हे संप्रदायातले एक दत्ताचा अवतार होते. तर स्वामी महाराज यांनी कर्नाटक, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र या ठिकाणी सुद्धा वास्तव्य केलेले आहे. पण जास्त करून आपल्या स्वामी महाराजांनी अक्कलकोटमध्ये खूप वर्ष वास्तव्य केलेले आहे. महाराजांनी प्रत्येक लोकांना, प्रत्येक मानवांना हा संदेश दिलेला आहे की कधीही कोणाला कोणाची निंदा करू नये, कोणामध्ये भेदभाव करू नये, कोणालाही कमी लेखू नये, कारण सर्व मानवजाती ही समान असते. हेही स्वामी महाराजांनी प्रत्येकांना सांगितलं. स्वामी महाराजांनी लोकांना आध्यात्मिक गोष्टींचा मार्ग दाखवला. स्वामींनी अनेक प्रकारच्या पूर्वी लीलासुद्धा केलेल्या आहेत, चमत्कारसुद्धा घडवून आणलेले आहेत. कारण पूर्वी जेव्हा आपण लोक आजारी पडायचे, एखाद्या व्यक्तीला रोग व्हायचा, त्यावेळेला सुद्धा स्वामी महाराजांनी अशा प्रकारचे चमत्कार करून त्या व्यक्तींना भयानक रोगातून सुद्धा त्यांची मुक्ती केली आहे. लोकांच्या अनेक ज्या समस्या होत्या त्या समस्येचं सुद्धा निवारण स्वामी महाराजांनी केलेलं आहे. स्वामी महाराजांनी कधीही कोणालाही असं श्रीमंत म्हणजे जास्त किंवा गरीब कमी असं कोणालाही कमी लेखलेलं नाही. त्यांच्यासाठी श्रीमंत भक्तसुद्धा सेमच होता आणि गरीब भक्तसुद्धा त्यांच्यासाठी समानच होता. त्यांनी कधीही भेदभाव केला नाही आणि त्यांनी लोकांना सुद्धा हे स्पष्ट सांगितलेलं आहे की नेहमी प्राणी मात्रावर दया करा, कोणालाही कधी कमी लेखू नका. आणि हे आपल्या स्वामींचे विचार आहेत. कधीही कोणाविषयी निंदा करू नये, कोणाला अपशब्द बोलू नये, कोणाला वाईट बोलू नये, हे स्वामींचे विचार आहेत. आणि आपण सुद्धा स्वामी भक्त आज आहोत, पण आपण आपल्या स्वामींचे विचार आचरणात कधी आणतो का, हा विचार आपण करा. कारण स्वामींचे विचार जो भक्त आचरणात आणतो आणि स्वामींचे विचार घेऊन जो भक्त चालतो त्याच भक्तासोबत स्वामी महाराज सदैव असतात. पण आपण स्वामी समर्थांच्या ह्या लीला, ह्या गोष्टी आपल्याला अजूनसुद्धा खूप लोकांना माहिती नाहीत. पण प्रत्येक लोकांना एवढं सांगते की स्वामी महाराजांनी कधीसुद्धा म्हणजे श्रीमंत जास्त लोक असतात त्यांच्या घरी गेले किंवा गरिबांना त्यांनी कमी लेखले असं त्यांनी कधी केलं नाही. त्यांच्यासाठी सर्व समभाव होतं. त्यामुळे कधीही असं मनात आणायचं नाही की आपण स्वामी भक्त आहोत म्हटल्यानंतर आपल्याकडनं स्वामींची थाटमाटात पूजा होत नाही किंवा आपल्याकडून स्वामींना वे वेगवेगळ्या प्रकारची नैवेद्यामध्ये जे पण पाची पकवान असेल त्यांचा नैवेद्य आपण दाखवू शकत नाही, असं काही नाही. स्वामी समर्थ महाराज फक्त हे आपली भक्तांची भक्ती बघत असतात. आणि स्वामी महाराजांनीच प्रत्येक मानवाला स्वामी सेवा म्हणजे काय हे सुद्धा पटवून सांगितलेलं आहे किंवा हे सुद्धा सांगण्याचा खूप प्रयत्न केलेला आहे. स्वामी सेवा म्हणजे काय, नक्की स्वामी सेवा कशात आहे हे प्रत्येक भक्ताला माहिती असणे खूप आवश्यक आहे. पण आता आपल्याला सर्वांना असं वाटतं की स्वामी सेवा म्हणजे मी स्वामींची जेवढ्या प्रमाणात पोथी वाचन करणार, जेवढ्या प्रकारे स्वामींना वेगवेगळे प पाची पकवानांचा नैवेद्य दाखवणार, हेच स्वामी सेवा असते. तर असे स्वामी सेवा नसते. स्वामी महाराज हे बघत असतात की किती भक्त आपला मनापासून श्रद्धेनं आपले पोथी पठण करतो किंवा किती प्रकारे दुसऱ्यांशी तो चांगल्या प्रकारे वागतो हे स्वामी बघतात आणि ही सेवा स्वामी महाराज स्वीकारत असतात.
पण जर तुमच्याकडनं पोथी वाचन जरी एखाद्या वेळेला झालं नाही तरीसुद्धा चालेल, पण तुमच्याकडनं स्वामींचं नामस्मरण कधीही चुकवायचं नाही. कारण स्वामीच्या स्वामींनी स्वतः सांगितले की नामस्मरणामध्ये मी आहे. जिथं आपण स्वामींचं नाव घेतलं जातो तिथे सुद्धा स्वामी प्रत्यक्षात अवतरलेला आहे. स्वामींनी कधीही लोकांना सांगितलेलं नाही की तुम्ही आपली स्वतःची कामं सोडा आणि माझी पोथी वाचन, माझे ग्रंथपठण, पारायण करा. त्यांनी फक्त लोकांना एवढंच सांगितलं की तुम्ही तुमचे काम चांगलं करा, कार्य कर्म चांगले करा आणि तुमचं काम प्रामाणिक करा आणि माझं फक्त नामस्मरण करा. कारण नाव जिथं पण मी माझं तुम्ही माझं नाव घेतलेलं असतं तिथं मी प्रत्यक्षात अवतरलेला असतो. त्यासाठी जे पण स्वामी भक्त अगदी श्रद्धेनं पोथी वाचन करा. पोथी वाचन करणं खूप गरजेचं आहे. पण पोथी वाचन केल्यामुळं किंवा ग्रंथपठण केल्यामुळं किंवा पारायण केल्यामुळं काय होतं तर आपल्यावर जेव्हा अचानक संकट येतं, अचानक प्रकारे आपल्या कोणत्या पण साईडनं जे संकट येतात त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी स्वामी आपल्याला मार्ग दाखवतात त्यासाठी. आणि आपण तेव्हा जेव्हा पोथी वाचन केलेलं असतं, पारायण केलेलं असते, त्याची जी पण सेवा असते त्या सेवेचं फळ आपल्याला त्यावेळेला मिळतं. ह्यासाठी सेवा कधी चुकवायची नाही. पण स्वामींनी आपल्याला सेवा काम सोडून तुम्ही माझी पोथी वाचन करा असं सांगितलेलं नाही. त्यामुळे प्रत्येक भक्ताने एवढं लक्षात ठेवायची, काम करत असताना तुम्हाला जेवढी पण स्वामी सेवेसाठी वेळ मिळेल तेवढी सेवा तुम्ही अगदी श्रद्धेनं आणि मनापासून करा. ह्यातच खरी स्वामी सेवा आहे. आणि स्वामींचं नामस्मरण अखंड करत राहावा. स्वामींचे विचार जर आचरणात आणले तर नक्कीच आपल्यावर स्वामी प्रसन्न होतील. तुम्हाला जेवढी स्वामींची सेवा करणं शक्य होईल तेवढी सेवा नक्कीच करा आणि स्वामींचं नामस्मरण कधीही चुकवू नका, कारण शेवटी नामातच स्वामी आहेत. स्वामींच्या लीला ह्या खूप आहेत. स्वामींचे चमत्कार हे पूर्वी खूप केलेले आहेत स्वामींनी. स्वामींच्यासाठी अशक्य गोष्ट सुद्धा शक्य करतात स्वामी आपल्यासाठी. स्वामींसाठी कोणतीच गोष्ट ही अशक्य नाही. त्यासाठीच अशक्य ही शक्य करतील स्वामी असं स्वामींना म्हणतात. तर तुम्ही न तुमच्या आयुष्यामध्ये जेवढी पण तुम्हाला सेवा करणं शक्य होईल तेवढी अगदी मनापासून करा. तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये आपल्या स्वामी समर्थांविषयी माहिती सांगितली आणि तुम्हाला नक्कीच कळाले असेल की स्वामी समर्थांचे विचार हे काय होते. त्यांनी फक्त एवढंच सांगितलं की आपण आपली कर्म चांगली करायची आणि कुणाविषयी वाईट विचार करायचा नाही. आणि त्यानंतर आपण फक्त स्वामींचं नामस्मरण आपल्या मुखामध्ये कायम ठेवायचं. स्वामी आपल्या सदैव पाठीशी आहेत. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.